Smart Ahmednagar News.
सासवड जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावे. सासवड पोलीस स्टेशनने पकडलेल्या गुटख्याचा ट्रक कोणाच्या आदेशाने सोडून दिला याची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी व अवैध धंद्याला पाठबळ देणारे जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे यांची बदली करण्यात यावी. याबाबत पोलीस अधीक्षक साहेब, पुणे ग्रामीण यांच्या कार्यालयासमोर Republican party of India Athawale श्रमिक ब्रिगेड यांच्या वतीने 30 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजेपासून आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबतचे निवेदन रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्याचे पोलीस महासंचालक साहेब, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी साहेब, पुणे जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल साहेब, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी भोर राजेंद्र सिंह गौर व सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम यांना रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले व रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश संघटक सचिव गोविंद जगताप यांच्या स्वाक्षरीने निवेदन देण्यात आले आहे. तसेच सासवड जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावेत यासाठी अनेक वेळा निवेदने देखील दिलेले आहेत. दोन वेळा उपविभागीय पोलीस अधिकारी भोर विभाग सासवड यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण, सलग 3 दिवस जागरण गोंधळ आंदोलने, धरणे आंदोलने, निदर्शने आंदोलन केले. सासवड पोलीस स्टेशन समोर टाळनाथ आंदोलन केले. या आंदोलनास अनेक राजकीय पक्ष व सामाजिक संघटनेने जाहीर पाठिंबा दिला होता. तत्कालीन पोलीस अधीक्षक साहेब यांनी याबाबत दोन पोलीस कर्मचारी निलंबित केले. नुकतेच सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांची मुदत संपली नसताना देखील बदली करण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी भोर विभाग सासवड यांच्या हाकेच्या अंतरावर मटका जुगार, बिंगो, चक्री गांजा, हातभट्टी हे धंदे राजरोसपणे सुरू आहेत. तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी यांची बदली करण्यात आली. नवीन उपविभागीय पोलीस अधिकारी आले तरी हे धंदे बंद नाहीत. सासवड जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीत खुलेआम भर लोकवस्तीत राजरोसपणे अवैध धंदे सुरू आहेत. अनेक अवैध धंदे करणाऱ्या व्यक्तींवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल आहेत, तरीही त्यांच्यावर तडीपारीची कारवाई केली जात नाही. त्यामुळे पुरंदर तालुक्यातील सासवड जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावे. अवैध धंद्याला पाठबळ देणारे जेजुरी पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे यांची बदली करण्यात यावी. सासवड पोलीस स्टेशनने पकडलेल्या गुटख्याचा ट्रक कोणाच्या आदेशाने सोडला गेला त्याची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. या मागणीसाठी येत्या 30 ऑक्टोबर रोजी पुणे जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल साहेब यांच्या कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार व रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर सतीश केदार यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष संतोष नाना डोळस यांच्या नेतृत्वाखाली व पुणे शहर रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे अध्यक्ष किशोर पडागळे यांच्या अध्यक्षतेखाली व रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या विविध पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले यांनी दिली. प्रतिनिधी अशोक कुंभार.